नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरानच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुम्ही आपल्या कोकणामध्ये बऱ्याच प्रकारचे म्हणजे खेकड्या, नदीच्या खेकड्या किंवा आपल्या पऱ्याच्या खेकड्या त्यांना पकडायचे असे वेगवेगळे असे म्हणजे आयडिया बघितले असतील. तर त्यापैकी आपण एक रात्रीचे नाईटला जातो खेकडे पकडायला, परत आपण डबे लावतो खेकड्यांसाठी. तर आणि दुसरं म्हणजे आपण गरीने खेकडे पकडतो. तर ते कसे पकडतात ना, तर नेमके कसं पकडतात ते तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यासाठी आम्ही हे बघा, ही आमची गरी आहे, हे बांबूची काटे आणि त्याला हे असे गांडुळ्यात नाही त्यातला पूर्ण असं धाग्याने ओढलेलं आहे, त्याची अशी पूर्ण माळ बनवली. तर याला आम्ही गरी बोलतो. तर याच्या साहाय्याने आपण खेकडे कसे पकडायचे ना पर्यातले हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्यासाठी आज आपल्या सोबत खास आहे निकू. तर दिवसाचे आणि हे खेकडे दिवसाचे पकडतात गरीने.
दिवसाचे कसे पकडायचे ते
तर त्यासाठी आपण चाललोय आणि आता जवळजवळ अकरा वाजलेत आणि आता आपण जाणार आहोत खेकडे पकडण्यासाठी. तर कसे पकडतात ना हे निकू दाखवणार तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर मंडळी पुढे बघत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता पुढे, जवळच आपला पर्याय आहे. तर चला मंडळी, आता आम्ही आमच्या मळ्यामध्ये पोचलो आणि आता जवळच आपला पर्याय आहे.
लास्टला आलेला आहे नदी.
तर पर्याच्यातून टोकाला आम्ही आले आणि इथे जवळ बघाल ना तर पुढे नदी आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो. तरी पुढे नदी आहे आणि इथून आपला परत आलो होतो वरती जायला डोंगरामध्ये. तर आपण आता इथून खालूनच चालू करायचं आहे गरवायला. आणि गरवायला आम्ही म्हणजेच जवळजवळ दोन एक महिना आम्ही आलो आहे गरवायला. तर आम्ही कधी गरवत गरवायला येत नाही, आम्ही काहीतरी चुकून येतो. तर निकू बोलला की जाऊया म्हणून, तर त्यासाठी आम्ही आता आलोय, बघूया आज काय भेटतंय काय ते. आता परवा पाणी एकदम स्वच्छ आहे. तर मंडळी हे बघा, हे निकुणी पुढचे जे आहेत ना, ग आपली गरी आहे ना गांडुळाची, तर ती बेळासमोर ठेवले.
हे ठेवलं
म्हणजे का होतं, त्या गांडुळाचा वास आहे ना त्या खेकडीला जातो आणि त्या वासाने म्हणजे खेकडी येऊ शकते बेळातून बाहेर.
पेशन्सची आवश्यकता खूप आहे.
पण बराच वेळ वाट पाहावी लागते, दोन दोन चार मिनटं.
तर मित्रांनो इथे या साईडला सोनूने सुद्धा गरी लावले बिळाला, तो पण वाट बघतोय खेकड्यांची. सोनू पहिल्यांदा करतोस काय रे?
मग
ह्याच्यावर पहिले काय आलाच आहे का गरवायला? तर निकू शिकवतोय सोनूला गरवायचं कसं ते. म्हणजे खेकडे आले पहिलीच, पण बारीक वाटतं आले.
दुसरी पण आहे इथं.
दुसरी पण वाटतं आहे आतमध्ये, दाखव.
भवानी झाले.
<laughs> भवानी झाली मंडळी, पण बारीक खेकडे एकदम. हे बघा, पहिली काय सोडणार नाही, म्हणजे भवानी करायचे दे.
तू सोडायची नाही, पहिलीच आहे ना. हे बघ इथं आहे एक अजून. उधर
मंडळी मस्त की भवानी झाले. आमचा पहिला म्हणजे विजय झालाय.
इथं लाव सोनू. ह्याच्यात हा हा एकदम आतमध्ये नाही घुसवायची एकदम.
टाक
हा
टाक टाक. मंडळी दुसरी सुद्धा खेकडे भेटले मस्त पैकी, सलग दोन भेटल्या मस्त, पण बारीक बारीकच येतात हा, आज अजून मोठ्या का भेटल्यात नाही. हे बघा बारीकच आहे. आज निकूचं लक चांगलं आहे असं वाटतंय मला. आंघोळी करून नाही आलाय पण लक चांगलं वाटतंय. तू आंघोळी करून आलायस? <laughs> मंडळी तिसरी गावली आपल्याला. आज बहुतेक काहीतरी लक चांगलं घेऊन आलाय निकू सावर्ड्यातून. हे वरती येत आहेत. सोनू पुढे गेलाय आता गरवायला.
उतरून उतरून काय हात लागला तिरकट लागला ना.
मंडळी असल्या मोठी वाटतं कुर्ली आली.
एवढं पकड.
मंडळी मोठी कुर्ली आली इकडे त्या साईडला. सोन्याला सोडलीच होती, आता भेटले काय माहित नाही.
भेटले काय? हाय हाय
सोनू घाबरला.
या बाबरदार
तो कसले ती
सोडू.
हा, जबरदस्त जबरदस्त.
हा सोड. या काटा लागला.
येस येस, खतरनाक.
गावात कसली आली बघा. डोल्या डोल्या.
हो अशी चौथी कुर्ली आली आपल्या गरीला.
ती चिंगडी टाकली कुठे मी?
आता पा पाचवी कुर्ली सलग आले, पण गेली गेली, पडली पडली कुर्ली
कुठे गेली?
गेली का?
पत्र्याखाली कुठे तरी पडली ते आहे घालायला वाटतं मला.
येडा आहेस. चांगली आलेली गेली मंडळी कुर्ली.
थोडं तरी असेल ना अजून.
तर मंडळी आम्ही आता गरवत गरवत आता वरती परत जरा वरती आलोय आणि इथे सुद्धा म्हणजे खेकडे आम्हाला लागत आहेत, पण ते परत पाठी जाते, कारण कुर्ल्या आपण दिसलं ना की तो परत ते लपायला परत बिळामध्ये जातात. आणि आज परत पाणी शांत आहे कारण पाऊस नाही म्हणून. पकड. हां मंडळी परत एक अजून एक खेड खेकडी गावली आपल्याला मस्तपैकी. ही बघा मोठीच आहे. आज निको चांगलं लक वाटतंय मला. थांबा थांबा.
काय आली परत?
हा आले मोठे मंडळी, वाटतं मोठी कुर्ले आले. डायरेक्ट पकड हा, डायरेक्ट पकड. म्हणजे चालायला जरा अवघड होतं कारण भरपूर अशी जाळी आहे, पण आपल्याला खेकडे आल्याशी मतलब.
समोर दिसते. दिसली का मंडळी?
घे तू घे,
थांब येऊ दे तरी. कठीण जाते जरा, वडते आतमध्ये ना.
वरण वरण पकड ना तू, मी पण धरतो ते.
थांब थांब नको, तुला घेतो बरोबर.
मंडळी जरा खेकडी फसवते ती, कारण लगेच आतमध्ये जाते. सोडला दोन खेकडे एकदम लागले आहेत. एकीन सोडला ना, एकीन सोडला, इथून मला दिसतंय. काढ काढ घे चल. हे बघ हे बघा. अरे बैलाजवळ नेऊ नको, आवीस तोडशील. तर मंडळी एक कुर्ली पळाली आणि एक आता आहे हा पळते पाठी पायाकडे आले.
पळते की काय
हा बघ, हा इथं खाली, हा बघ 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 ठीक आहे खाली काय खाली, हा तो तळव्या खाली.
पुढे? काय
काय झट काय सोनू, डायरेक्ट पकड.
निकूच वाटतं सलगी सहावी की सातवी कुर्ली आहे मंडळी, जबरदस्त भेटतात निकूला आज. पण एकच साईज आहे कुर्ल्यांची, जास्त मोठ्या नाही आहेत. तर मंडळी आता बघा केवढी मोठी कुर्ली गावली ती, बऱ्याच टायमाने बघा जबरदस्त भेटली हा, खतरनाक. आज निकूचं लक आहे, चांगलंच लक आहे. मग मी चार पाच बोललो लक आहे म्हणून, पण आता ताटच कुर्ली गावली मस्त, झणझणीत काळी काळी कुळकुळीत कुर्ली. <laughs> एकदा आपल्याला बरीच मोठी कुर्ली भेटली बघा, जबरदस्त भेटली बघा. सोडशील ना ते आंगडे गाडील ती, मस्त मोठी आहे जबरदस्त. आता आपण पऱ्याच्या मध्यभागी आलेलो आहे. अजून एक मस्त कुर्ली आले जबरदस्त आहे बघा, मोठी आहे खतरनाक. इथं वाटत सोनू जवळ आले असं बोलतोय सोनू, पण खरी आहे का माहित नाही. सोडला सोडला ना, इथं मोठे आले, मोठी होती मोठी खेकडी येते, मोठी मोठी आले मोठी खेकडी. मंडळी कस कसले आले बघा परत जबरदस्त.
अजून एक आहे.
आज काय खरं नाही, आज खावटल्यात कुर्ल्या सगळ्या.
अरे हीच तिकडे गेली असेल.
नाथ पुढे आलेत रे, केवढी मोठी आहे बघा ना. दुसरी पण वाटत तिकडे आहे, पण वाटत आता येते काय बघू. पकडला पकडला
हा येऊ दे येऊ दे येऊ दे, हिला पकड.
मंडळी, पायाखाली चेपून ठेवली. दुसरी पण आली होती. मंडळी परत एकदा दणक्यात कुर्ली आली मोठी. सोनू जरा आश्चर्यचकित झालाय, एवढी कुर्ली गावली कशी काय मोठी, बरेच टायमान गावले. मस्त मस्त गावले. मंडळी आता आम्ही जवळजवळ आमचा पर्यंत पूर्ण पार केलेलं आहे आणि आता थोडंसंच वरती गेल्यावर आता आपण घरात जायला निघू, कारण आता बऱ्याच कुर्ल्या भेटल्या आपल्याला. हे बघा ही पिशी अर्धी भरली, मोठा वीस एक कुर्ल्या आहेत आतमध्ये. तुम्हाला दाखवतो मी वरती घरात गेल्यावरती. अजून आपण थोडंसं एक दोन तीन स्पॉट बघायचे राहिले, ते एकदा बघितले की आम्ही घरात निघणार. सध्या आम्ही इथे बघतोय. तर मंडळी आज बघा एवढ्या कुर्ल्या भेटल्या आपल्याला मस्तपैकी. आम्ही यावर्षी पहिल्यांदाच गरवाडे गेलो होतो, तर मंडळी एवढ्या भेटल्या मस्तच. तर मंडळी हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आतासाठी बाय बाय.